जळगाव सातपुड्याच्या पर्वतरांगा आणि तापी गिरणेच्या खोऱ्यानं समृद्ध झालेला जिल्हा.
केळी, कापूस आणि कविता पिकवणारा.
कवयित्री बहिणाबाई चौधरी, बालकवी ठोंबरे, केशवसुत या महान कवींचा हा जिल्हा.
जळगाव जिल्हा तसा अनेक वैशिष्ट्यांनी नटलेला आहे.
इतिहासाच्या दैदिप्यमान खुणा बाळगणारी ऐतिहासिक स्थळं,
प्राचीन मंदिरं, तीर्थस्थळं,
निसर्गाची करामत सांगणारी भौगोलिक स्थळं,
समृद्ध वनसंपदा,
कलेचा वारसा जपणारी कलादालनं, जागतिक दर्जाची स्मारकं या जिल्ह्यात आहेत.
आणि सातपुडा पर्वतराजीत वसलेल्या आदिवासी बांधवांनी जोपासलेली आपली समृद्ध संस्कृती ही देखील जळगाव जिल्ह्याच्या वैभवात भर घालतायत. त्यामुळे या ठिकाणी पर्यटनाला भरपूर वाव आहे.
जळगाव जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीनं अतिउत्कृष्ट असा जिल्हा आहे. संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला, केळीसाठी प्रसिद्ध असलेला मनुदेवीचं या ठिकाणी वनामध्ये असलेलं निसर्गरम्य असं स्थान, उनपदेव, गरम पाण्याचे झरे, चाळीसगाव येथील भास्कराचार्यांचं स्थान, त्याबरोबर तिथलं जंगल, मुक्ताईनगरमध्ये मुक्ताईनगरचं तीर्थक्षेत्र, मुक्ताईनगरचा डोलारखेडा व्याघ्र प्रकल्प, ज्याच्यामध्ये वाघांचं नेहमीच दर्शनही होतं आणि संचारही त्या ठिकाणी आहे. अशा विविध स्थानाने नटलेला हा जिल्हा आहे.
जळगाव जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्राला असणारा वाव ओळखूनच जिल्हा प्रशासनानं इथल्या पर्यटन स्थळांचा सुनियोजित पद्धतीनं विकास सुरू केला आहे. पर्यटकांचं पर्यटन योग्य रीतीनं व्हावं यासाठी त्या त्या क्षेत्रात पायाभूत सुविधांचा विकास करतानाच पर्यटकांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत.
खानदेश हा उत्तर महाराष्ट्राचा भूभाग. 1906 मध्ये ब्रिटिश आमदानीत पूर्व खानदेश या जिल्ह्याचं मुख्यालय जळगावला झालं.
21 ऑक्टोबर 1960 पासून पूर्व खानदेशला जळगाव असं संबोधण्यात येऊ लागलं. स्वातंत्र्यानंतर जळगाव शहराचा आणि जिल्ह्याचा झपाट्यानं विकास झाला. तर इथल्या बाजारपेठेत मिळणाऱ्या सोन्याची शुद्धता, सुवर्णकारांची कलाकुसर यामुळे देशभरात जळगाव सुवर्णनगरी म्हणूनही ओळखली जाऊ लागली. जळगाव शहरालगत असलेला मेहरुण तलाव शहराचं एक आगळं वेगळं आकर्षण आहे. त्यामुळे शासनानंही या तलावाच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिलाय.
तापी नदी ही या जिल्ह्यातली मुख्य नदी. यासोबतच गिरणा, बोरी, अंजनी, वाघूर, भोगावती, पूर्णा या प्रमुख नद्यांनीही जिल्हा समृद्ध केला.
पर्यटनाला जी एक व्यवस्था लागते ती पाण्याची लागते आणि म्हणून वाघूरसारखं धरण या ठिकाणी आहे, मोठं धरण आहे, हातनूरसारखं धरण आहे. अजून धरण अशी आहेत की ती प्रलंबित आहेत, ती होण्याच्या मार्गावर आहेत आणि त्यामुळे एक वॉटर स्पोर्ट्स हा पर्यावरणाचा सर्वात मोठा महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे आणि म्हणून जळगाव जिल्ह्याला एक खऱ्या अर्थानं मला वाटतं की पर्यावरणाचं वरदान आहे.
तापी खोऱ्याच्या उत्तरेला सातपुड्याच्या अभेद्य अशा पर्वतरांगा आहेत, तर जिल्ह्याच्या दक्षिणेला सातमाळा आणि अजिंठा डोंगर रांगा आहेत. याच डोंगर रांगात आहेत जगप्रसिद्ध अजिंठा लेणी. जळगाव जिल्हा हा पर्यटकांना पोहोचण्यासाठी अतिशय सोपा आहे. मध्य रेल्वेची चार मोठी स्थानकं ही जळगाव जिल्ह्यात आहेत. जळगाव, भुसावळ, पाचोरा आणि चाळीसगाव या चारही स्थानकांवरून देशभरात कुठंही ये जा करणं सहज शक्य होतं. सुरत नागपूर तसंच औरंगाबाद जळगाव, बऱ्हाणपूर अंकलेश्वर हे महामार्ग जळगाव जिल्ह्यातून जातात. थोडक्यात सांगायचं तर जळगाव जिल्ह्यात पोहोचणं हे सहज आणि सोपं आहे.
जळगाव जिल्ह्याचं पर्यटन करायचं तर आपल्याला खुणावतात इथल्या हिरव्या गर्द केळीच्या बागा. देशातला सर्वाधिक केळी उत्पादक जिल्हा म्हणूनही जळगावची ओळख आहे. जळगाव जिल्ह्याचा उत्तरेकडील आणि तापी काठचा भाग हा केळी उत्पादनात अग्रेसर आहे. याच भागात उत्पादित होणारी भरताची वांगी देखील प्रसिद्ध आहेत. या वांग्याचं भरीत हे जळगाव जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. हिवाळ्यात अनेक ठिकाणी इथे भरीत पार्ट्यांचं आयोजन होत असतं. वांग्याच्या भरताबरोबरच झणझणीत शेवभाजी हे देखील जळगावच्या खाद्य संस्कृतीचा एक महत्त्वाचा घटक. शिवाय पुरणपोळ्या आणि त्यासुद्धा खापरावर भाजलेल्या. याशिवाय तर खानदेशचा मेनू पूर्णच होऊ शकत नाही.
रावेर तालुक्यात आणि सातपुड्याच्या पर्वतरांगात वसलेलं पाल हे थंड हवेचं ठिकाण. पालचा निसर्ग पर्यटकांना नेहमीच खुणावत असतो. सातपुड्याच्या घाटातील वळणावळणाचा प्रवास आणि घनदाट वनराई पर्यटकांना भुरळच घालत असते. इतिहासातही पाल हे महत्वाचं ठिकाण होतं. या ठिकाणी आढळणारे पुरातन किल्ल्यांचे अवशेष हे गतवैभवाची साक्षच देत आहेत. हे बहुधा आभीर आणि त्यानंतर फारुकी राजांचे महत्वाचे ठिकाण असावे. या ठिकाणी वन विभागाचं प्रशिक्षण केंद्र आहे. या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी शासनानं 2 कोटी 94 लक्ष रुपये खर्चून पर्यटकांसाठी सुविधा निर्माण केल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातील हे एकमेव थंड हवेचं ठिकाण असल्यानं पर्यटकांची इथं नेहमीच वर्दळ असते.
यावल तालुक्यातील श्री क्षेत्र मनुदेवी हे असंच आणखी एक निसर्गरम्य ठिकाण. चोपडा ते यावल या रस्त्यावर आडगाव फाट्यापासून साधारण 7 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. पावसाळ्यात उंचावरून पडणारा धबधबा, आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर पर्यटकांना नेहमीच साद घालत असतो. या भागाचा शासनाने पर्यटन स्थळ म्हणून विकास केलाय. इथे पर्यटनाच्या दृष्टीनं आधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. वर्षभर इथे पर्यटकांची आणि भाविकांची गर्दी होत असते. नवरात्रीत या ठिकाणी मोठी यात्रा भरते. इथे पोचण्यासाठी राज्य परिवहन महामंडळातर्फे नियमित बससेवा देखील सुरू करण्यात आली आहे.
याच यावल तालुक्यात महर्षी व्यास मंदिर हे सुद्धा असंच एक तीर्थक्षेत्र. महाराष्ट्रात कदाचित महर्षी व्यासांचं हे एकमेव मंदिर असावं. गुरुपौर्णिमेला इथं मोठी यात्रा भरते. या मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी शासनानं 54 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यातून या ठिकाणी सुविधांचा विकास करण्यात आला आहे. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर चोपडा तालुक्यात सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं हे उनबदेव, गरम पाण्याचा झरा म्हणून प्रसिद्ध असलेलं पर्यटन स्थळ. या ठिकाणी गोमुखातून अखंडपणे गरम पाण्याचा स्रोत वाहताना आपल्याला दिसतो. इथं आंघोळ करणं पवित्र मानलं जातं. त्यामुळं जिल्हाभरातून इथं पर्यटक येतच असतात. शरभंग ऋषींचं इथं वास्तव्य होतं. या ऋषींच्या उपचारासाठी प्रभू रामचंद्रांनी इथं बाणानं गरम पाण्याचा झरा निर्माण केला अशी दंतकथा आहे. गरम पाण्याच्या झऱ्याच्या पश्चिमेस शरभंग ऋषींची गुफा आहे. शासनातर्फे या ठिकाणी अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बालगोपाळांसाठी बाल उद्यानांची निर्मिती करण्यात आली आहे. निसर्ग परिचय केंद्रही इथं उभारण्यात आलंय. निवासासाठी वनविभागाचं वनविश्राम गृह देखील इथं उपलब्ध आहे.
सातपुड्याच्या या रांगांमध्ये पुढं यावल अभयारण्य हे वन्यजीवांचं आश्रयस्थान देखील आहे. वाघ, बिबटे, अस्वल, हरिणं असे अनेक वन्यजीव आणि पक्ष्यांच्या अनेक जाती आपल्याला या अभयारण्यात पाहावयास मिळतात. निवासासाठी पाल आणि लंगडा आंबा या दोन ठिकाणी सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावल अभयारण्याप्रमाणेच वढोदा वनक्षेत्रातही वनपर्यटनाला वाव आहे. नुकतंच याला वाघांचा संचार मार्ग म्हणून घोषित केलं आहे. इतकंच नव्हे तर वढोदा वनक्षेत्रात अनेकांना वाघाचं दर्शन देखील झालं आहे. त्यामुळं साहजिकच इथं पर्यटकांचा ओढा वाढला आहे. त्यामुळं वन विभागामार्फत पर्यटकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत.
जिल्हा प्रशासन मागचे 3 वर्षापासून DPDC फंडामार्फत पर्यटन विकाससाठी काम करत आहे. आम्ही वन पर्यटनच्या विकासासाठी प्रत्येक वर्षी 3-3 कोटी असं देऊन आता आम्ही 10 कोटीपर्यंत दिलेलं आहे. जैव विविधता पार्क याच्या विकासासाठी पण आम्ही 10 कोटीची व्यवस्था केलेली आहे.
औरंगाबाद आणि जळगाव जिल्ह्याचा सीमा भाग म्हणजेच चाळीसगाव तालुकाही वनांनी व्याप्त आहे. शेजारील कन्नड तालुक्यातील गौताळा अभयारण्याचा काही भाग पाटणादेवी परिसरात येतो. हा भूभागही घनदाट वनांनी वेढलेला आहे. गणितज्ञ भास्कराचार्यांची ही कर्मभूमी. शून्याचा शोध त्यांनी याच भागात लावला असं म्हटलं जातं. याच परिसरात जळगाव जिल्ह्यातलं महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणजे पाटणादेवी मंदिर आहे. पाठीशी अर्धवर्तुळाकृती डोंगरांचा वेढा आणि मधोमध उंचवट्यावर पाटणादेवी म्हणजेच आई भवानीचं मंदिर डोंगरी नदीकाठी वसलेलं आहे. आयताकृती दोन गाभाऱ्यांचं हे मंदिर असून एका गाभाऱ्यात चंडिका देवीची प्रचंड प्रतिमा आहे, तर दुसऱ्या गाभाऱ्यात शिवपार्वतीच्या मूर्ती आहेत. इथे नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. त्याचवेळी इथे मोठी यात्राही भरते. पाटणादेवी, मनुदेवी आणि यावल अभयारण्यात अनेक पर्यटक ट्रेकिंगसाठी येत असतात. साहसी खेळांसाठी या भागात खूप वाव आहे.
चाळीसगाव परिसरात भटकंती करत असताना आपल्याला एका महान कलाकाराच्या कलेचं दर्शन होतं आणि ते कलाकार म्हणजे केकी मूस. 1938 साली भारतात परतल्यावर मूस चाळीसगावला स्थायिक झाले. त्यानंतर ते कधीही घराबाहेर पडले नाहीत. छायाचित्रणाची आवड असल्यानं त्यांनी घरातच टेबल टॉप हा छायाचित्रणाचा प्रकार विकसित केला. त्यांचं टेबल टॉप प्रकारातील विंटर नामक छायाचित्र आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात खूप गाजलं. ॲनिमल स्टडीज, स्थिरचित्रण पोर्ट्रेट, कार्टून फोटोग्राफी यासारखे छायाचित्रण प्रकार त्यांनी समर्थपणे हाताळले. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शनातून त्यांना 300च्या वर पारितोषिकं मिळाली आहेत. 40 गावमधल्या या दालनात त्यांची चित्र, छायाचित्र, मूर्ती आणि मॉडेल्स आपल्याला पाहावयास मिळतात.
महाराष्ट्रात वारकरी संप्रदायात संत मुक्ताईचं महत्त्व खूप मोठं आहे. मुक्ताईनगर तालुक्यात कोथळी इथे पूर्णा नदीच्या काठावर ज्ञानेश्वर भगिनी संत मुक्ताईचं मंदिर आहे. हे ठिकाण म्हणजे वारकरी संप्रदायाचं महत्त्वाचं तीर्थक्षेत्र. माघ वद्य द्वादशी आणि आषाढी एकादशीला इथे मोठी यात्रा भरते. या यात्रोत्सवाला महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात. या ठिकाणी पुरातन शिवमंदिरही आहे. या तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा या हेतूनं शासनानं या ठिकाणी सुमारे 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. आतापर्यंत या ठिकाणी अनेक विकास कामं पूर्ण झाली असून इतर कामं प्रगतीपथावर आहेत.
इथून जवळच तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर हटयोगी आणि मराठी रचनाकार चांगदेव महाराजांचं मंदिर आहे. संत मुक्ताईचे हे शिष्य चांगदेव महाराजांचं हे मंदिर खूपच पुरातन आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एवढे मोठे अंतराळ आणि मंदिराचं गर्भगृह महाराष्ट्रातील कुठल्याही मंदिराला नाही. सभागृहातील 16 स्तंभांची रचना वेरूळच्या कैलास मंदिराप्रमाणे आहे. या दगडी मंदिरात चुन्याशिवाय दगडांचा वापर करण्यात आला आहे. दगड घोटून आणि घडवून एकावर एक बसवून भिंती उभारल्यामुळं वास्तू फार भक्कम झाली आहे. शंकरपाळ्याच्या आकाराची नक्षी, उथळ शिल्प, आडवे पट्टे, उभी शिल्प सामावून घेणारी वेलपत्ती अशा खुबींचा वापर दर्शनी भागावर करण्यात आला आहे. खांबाचे आकार आणि कोरीव काम लक्षणीय आहे. याच ठिकाणी महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. चंद्र आणि सूर्यग्रहण काळात इथं स्नान करणं भाविक शुभ मानतात. त्यामुळं असंख्य भाविक तापी आणि पूर्णा नदीच्या संगमावर आंघोळीसाठी येत असतात. इथून जवळ हरताळा तलाव प्रसिद्ध आहे. या तलावाकाठी राजा दशरथानं श्रावण बाळाला लक्षवेध बाण मारला अशी दंतकथा आहे. तलावाला लागून 2 मंदिरं आहेत. त्यापैकी एक महानुभाव मंदिर तर दुसरं हेमाडपंथी भवानी शंकर मंदिर आहे. शिवाय एक मोठी मशीद देखील आहे. या ठिकाणी शासनानं पर्यटन विकासासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यातून विविध सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत.
हेमाडपंथी शैलीच्या मंदिराची बरीच मोठी शृंखला आपल्याला जळगाव जिल्ह्यात पाहायला मिळते. भुसावळ तालुक्यातील वेल्हाळा येथील कपिलेश्वर मंदिर, शेंदुर्णी येथील श्री विश्वेश्वर मंदिर, अमळनेर तालुक्यातील तापी आणि पाझरेच्या संगमावर वसलेलं श्री कपिलेश्वर मंदिर अशी अनेक हेमाडपंथी शैलीची सुंदर कलाकुसर आणि नक्षीकाम असलेली मंदिरं आपल्याला जळगाव जिल्ह्यात पाहायला मिळतात. एकचक्र नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या एरंडोल शहराजवळच सुमारे 11 किलोमीटर अंतरावर पद्मालय हे प्राचीन गणेश मंदिर आहे. कमळ तलावाच्या काठावर वसलेलं असल्यानं त्याला पद्मालय असं नाव पडलेलं असावं. एकाच ठिकाणी उजव्या आणि डाव्या सोंडेचा गणपती असणारं हे बहुधा एकमेव मंदिर असेल. गणपतीच्या प्रमुख अडीच पीठांपैकी अर्धपीठ म्हणून या स्थळाचा उल्लेख केला जातो. संपूर्ण दगड बांधणीचं हे मंदिर पूर्वाभिमुख, अतिशय भव्य आणि सुंदर आहे. तलावाला घाट बांधण्यात आलाय. महाद्वारासमोर पंचधातूची सुमारे 4.5 क्विंटलची घंटा आहे. गणेश चतुर्थीच्या मोठ्या उत्सवाव्यतिरिक्त कार्तिकी पौर्णिमेलाही इथे यात्रा भरते. इथून जवळच नदीकाठी भीमकुंड प्रसिद्ध आहे. पर्यटकांच्या सोयीसाठी शासनानं इथे अनेक विकास कामं केली आहेत.
इतिहासात डोकावून बघताना जळगाव जिल्ह्याची समृद्धी इथल्या पुरातन वास्तूंच्या रूपानं आपल्याला अनुभवायला मिळते. त्यातील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे पारोळ्याचा भुईकोट किल्ला. जहागीरदार हरी सदाशिव दामोदर यांनी सन 1727 मध्ये हा किल्ला बांधला. स्थानिक लोकांच्या मते झाशीची राणी लक्ष्मीबाई हिचं हे माहेरघर. किल्ला 157 मीटर लांब आणि 130 मीटर रुंद आहे. तटाभोवती सर्व बाजूंनी संरक्षणासाठी पाण्याचे खंदक आहेत. मधल्या काळात किल्ल्याची बरीच पडझड झाली असली तरी हा भव्य किल्ला आपल्या समृद्ध इतिहासाची साक्षच देत आहे.
इतिहासाप्रमाणेच स्वातंत्र्यपूर्व काळातही खानदेशचा हा भूभाग नेहमीच आदर्शवत राहिला आहे. 1916 साली प्रताप शेठ यांनी अमळनेर इथे प्रताप तत्वज्ञान केंद्राची स्थापना केली. तत्वज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी देशभरातून अभ्यासक इथे येत असतात. अमळनेर हे पूज्य साने गुरुजींची कर्मभूमी देखील आहे. इथल्या प्रताप हायस्कूलमध्ये ते अध्यापक होते. या ठिकाणी साने गुरुजी वास्तव्याला असलेली त्यांची खोली आणि वस्तू जतन करण्यात आल्या आहेत.
अंमळनेर शहरात अतिप्राचीन असं मंगळग्रह मंदिर देखील भाविकांचं मोठं श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. जाणकारांच्या मते संपूर्ण भारतभरात 2 किंवा 4च ठिकाणी मंगळग्रह देवाचं स्वतंत्रपणे असं मंदिर आहे. मंदिर परिसरातील तुळसाई बाग, पाणी अडवण्यासाठी बांधलेले बंधारे, नयनरम्य हिरवळ, औषधी वनस्पती उद्यान, बालगोपाळांसाठी बालोद्यान अशा भाविकांसाठी असलेल्या सोयीसुविधांमुळं हे स्थळ एक धार्मिक पर्यटन स्थळ झालं आहे आणि त्यामुळं भाविकांची इथं प्रचंड गर्दी होत असते. अंमळनेर ही संतांची भूमी म्हणूनही ओळखली जाते. बोरी नदीच्या काठावर असलेल्या सखाराम महाराजांच्या वाडीमुळं या शहराला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे. इथलं विठ्ठल मंदिर आणि वाळवंटात भरणारी यात्रा या दोन गोष्टींमुळं अंमळनेरला प्रति पंढरपूर असं देखील म्हटलं जातं.
साने गुरुजींप्रमाणेच महात्मा गांधींच्या पदस्पर्शाने देखील जळगाव जिल्ह्याची भूमी पावन झाली आहे. खेड्याकडे चला हा संदेश महात्मा गांधींनी फैजपूर इथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात दिला. या महान विभूतीचं कार्य जगासमोर मांडता यावं, गांधी विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं जळगाव इथे गांधी रिसर्च फाउंडेशन या संस्थेची निर्मिती करण्यात आली आहे.
या संस्थेनं विकसित केलेला गांधी तीर्थ परिसर खूपच नयनरम्य आहे. या परिसरातील गांधीजींचे पुतळे मन मोहून घेतात. याच ठिकाणी म्युझियम देखील आहे. त्यात गांधीजींचे दुर्मिळ फोटो, त्यांचं साहित्य, लेझर शो सजीव देखाव्याचा आभास निर्माण करतात. त्याचबरोबर गांधीजींच्या जीवनावर अभ्यास करण्यासाठी सुद्धा इथं सुविधा उपलब्ध आहे. महाराष्ट्र शासनानंही गांधी तीर्थला पर्यटनाचा दर्जा दिला आहे.
जगामध्ये जे काही तीर्थ आहेत किंवा जे काही मॉन्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये गांधीजींवर किंवा इतर कोणत्याही व्यक्तीवर एवढ्या मोठ्या विस्ताराने असलं तीर्थ आपल्याला बघायला मिळत नाही.
जळगाव जिल्ह्यात शैक्षणिक पर्यटनाला देखील मोठा वाव आहे. निसर्गरम्य परिसरात वसलेलं उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ हे खानदेशातील शिक्षण क्षेत्राचं माहेरघर आहे. विद्यापीठाने या परिसरात सुमारे 1 लाख सागांची लागवड केली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये आपल्याला जैवविविधता पाहायला मिळते. या ठिकाणी कल्पकतेनं बांधण्यात आलेल्या इमारती या परिसराच्या सौंदर्यात अधिकच भर घालतात. याच परिसरात स्थापन करण्यात आलेलं हे ऐतिहासिक संग्रहालय देखील खूपच प्रसिद्ध आहे. या संग्रहालयात फेरफटका मारताना आपल्याला खानदेशातील अनेक पुरातन गोष्टी पाहायला मिळतात. त्यामध्ये प्रामुख्यानं जुन्या सनदा, पुरातन शस्त्र, प्राचीन दुर्मिळ नाणी अशा अनेक ऐतिहासिक गोष्टींचं आपल्याला या ठिकाणी दर्शन घडतं. शैक्षणिक विकासाबरोबर शासनानं जिल्ह्यातील क्रीडा संस्कृती समृद्ध व्हावी या दृष्टीनं अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आता या जिल्ह्यात राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील विविध खेळांच्या स्पर्धा देखील आयोजित करण्यात येत असतात. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात क्रीडा पर्यटनालाही मोठ्या प्रमाणात चालना मिळाली आहे.
शैक्षणिक आणि आध्यात्मिक पर्यटनाबरोबर जळगाव जिल्ह्यात कृषी पर्यटनाला देखील खूप वाव आहे. त्याच धर्तीवर जळगाव इथे गिरणा नदीकाठी आर्यन पार्क हे कृषी पर्यटन केंद्र विकसित करण्यात आलंय. सुमारे 25 एकर परिसरात या पर्यटन स्थळाची निर्मिती करण्यात आली आहे. या ठिकाणी सुंदर उद्यानं विकसित करण्यात आली आहेत. नौका विहाराचीही सोय आहे. अस्सल खानदेशी मेजवानीची देखील इथे व्यवस्था करण्यात आली आहे. हे पर्यटन स्थळ जळगाव शहराला लागूनच असल्यानं पर्यटकांचा प्रतिसाद इथे मोठ्या प्रमाणावर असतो. महाराष्ट्र शासनानं देखील याला कृषी पर्यटनाचा दर्जा बहाल केला आहे.
खानदेशात जळगाव जिल्ह्याची ओळख एक चांगले पर्यटन स्थळ म्हणून होते और सर्वांना इथे येऊन आमचे धार्मिक पर्यटन, शैक्षणिक पर्यटन, वन पर्यटन याचा लाभ करून घ्यायचे, त्यासाठी जिल्हा प्रशासन पूर्ण प्रयत्नशील आहे.
केळीच्या हिरव्यागार बागेत फिरायचं असेल,
वनभ्रमंती करायची असेल,
पुरातन मंदिरांची शृंखला अनुभवायची असेल,
कृषी पर्यटन करायचं असेल
आणि अस्सल खानदेशी मेजवानीचा आस्वाद घ्यायचा असेल तर चला जळगाव जिल्ह्याच्या पर्यटनाला.
जळगाव जिल्ह्याच्या पर्यटनाला.